नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण सर्वांनी भरलेला असेल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी अपडेट आलेली असून ती म्हणजे आता तुमचे फॉर्म हे ॲप्रूव्ह दिसण्यास सुरुवात झालेली आहे. फॉर्मचं स्टेटस हे आता चेंज झालेलं असून फॉर्ममध्ये आता ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले होते त्यांच्या फॉर्मचं स्टेटस आता ॲप्रूव्ह म्हणून दिसत आहे. ते कशा पद्धतीने दिसणार आहे, त्याकरता तुम्हाला काय करावं लागणार आहे, ॲपमध्ये जाऊन काय बघायचं याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्याला आपलं जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे हे प्ले स्टोअरवरती जाऊन हे अपडेट करून घ्यायचे. अपडेट केल्यानंतर त्या ॲपमध्ये आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. त्यानंतर जो काही मोबाईल नंबर टाकायचा, ओ टी पी तो टाकल्यानंतर आपल्यासमोर आपलं जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे ते अशा पद्धतीने ओपन होणार आहे. ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला येथे जे आहे सर्वप्रथम जे दिसतं ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे आपण ऑनलाईन अर्ज केले होते ते ऑनलाईन अर्जाची ही लिंक आहे. दुसरी म्हणजे महिलांसाठी योजना आणि तिसरं म्हणजे जे आहे ते केलेले अर्ज आहे. तर आता आपण केलेल्या अर्जाचा आपल्याला स्टेटस बघायचा असल्याकारणाने आपल्याला सर्वप्रथम हे जावं लागणार आहे यापूर्वी केलेल्या अर्ज या ठिकाणी. अ, केलेला अर्ज ओपन केल्यानंतर जे काही आपण आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनमधून जेवढे काही अर्ज केलेले आहेत ते आपल्यासमोर येथे ओपन होणार आहेत. अशा पद्धतीने आपण यापूर्वी केलेले अर्ज हे आपल्यासमोर दिसण्यास सुरुवात झालेली आहेत. आता या अर्जाचं स्टेटस हे आपल्याला स्टेटस बारमध्ये हे दिसणार आहेत. ते म्हणजे स्टेटस बारमध्ये आता ज्यांनी अगोदर अर्ज केलेले होते त्या ठिकाणी आता पेंडिंग हे ऑप्शन जाऊन आता हे ॲप्रूव्ह फॉर्म दिसण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये लॉग इन करून हे अर्जाचं स्टेटस चेंज झालेलं आहे की नाही हे बघायचं आहे. आता आपण अर्जावरती, अ, स्टेटस इथे पण दिसणार आहे आणि अजून दुसरे जे स्टेटस आहे ते आपल्याला अर्ज ओपन केल्यानंतर सुद्धा हे दिसणार आहे. ते कशा पद्धतीने आणि कोणते स्टेटस असणार आहे तेही बघूया. अशा पद्धतीने आपल्यासमोर अर्ज ओपन झाल्यानंतर आपल्याला येथे अर्जाचे स्टेटस दिसत आहे. अजून हा अर्ज काही अप्रूव्ह झालेला नाही आहे, पण ज्यांनी यापूर्वी किंवा सुरुवातीला ज्यांचे अर्ज होते त्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत. आता आपण हे अर्ज मंजूर कशा पद्धतीने होत आहेत आणि त्याचं स्टेटस कसं आहे तेही जाणून घेऊया.
तर स्टेटस जाणून घेण्याकरता आपल्याला इन पेंडिंग टू सबमिट इथे दिसत आहेत किंवा काहींचं इथे इन रिव्ह्यू दिसत आहेत, काहींना इथे जे आहे ते ॲप्रूव्ह म्हणून आलं आहे, तर काहींचं रिव्ह्यू पेंडिंग दाखवत आहे. तर त्या ऑप्शनचा अर्थ काय होतो तेही एकदा बघूया. तर त्या ऑप्शनचा अर्थ जाणून घेण्याकरता आपल्याला जे निळ्या अक्षरामध्ये I button आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म पेंडिंग का आहे त्याची कारणं आपल्याला इथे दिसून येतात. पेंडिंग टू सबमिट म्हणजे आपण जो काही आहे तो फॉर्म भरलेला आहे, पुनरावलोकनासाठी सबमिट पण केलेला आहे, पण अजून अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कोणती ॲक्शन घेतली नाही किंवा मंजुरी दिली नाही. तर त्यानंतर जर ॲप्रूव्ह आला असेल तर ते म्हणजे तुमचा फॉर्म हा सरकारकडे स्वीकारला गेलेला आहे आणि जे काही अधिकारी होते त्यांनी तो ॲप्रूव्ह केलेला आहे. तर काहींना आता इन रिव्ह्यू दिसेल म्हणजे ते अजून त्या फॉर्मवरती काम करत आहेत अधिकारी, तो ॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट करण्यात आलेला नाही. जर कोणाला रिजेक्ट दिसत असेल तर तुमच्या फॉर्मचं जे सर्वेक्षण झालेलं आहे पण तो अर्ज हा स्वीकारला गेला नाही, त्यामुळे तो तुम्हाला सबमिट दिसत नाही. आता तो आणखीन कोणतीही कारवाई तुम्ही करू शकणार नाही, तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे. जर disapprove can edit and resubmit जर असा ऑप्शन आला तर तुम्हाला इथे जे आहे डॉक्युमेंट जे मागितले गेले आहेत ते सबमिट करून तुमच्या अर्जाचं स्टेटस हे चेंज होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की जे काही नवीन ॲप्रुव्हल आलेलं आहे, स्टेटस चेंज झालेलं आहे ते कसं पाहायचं. जर कोणाचं स्टेटस अजूनही तेच पूर्वीप्रमाणे दाखवत असेल तर त्याकरता काय करायचं या विषयाची सविस्तर माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.